नादी लागू नको माझ्या, तुला चांगला रडवीन. ए ढोलकीला बांधून तुला बदा बदा बडवीन, अरे ढोलकीला बांधून तुला बदा बदा बडवीन.
खोट्या आरोपाच्या खाली माझ्या बापाला अडकवलंय.
दोन बॉ दोन रना घेतलेल्या आहेत.
गावातले रस्ते काय बनले नाही आणि त्याच रस्त्याने माझ्या बहिणीचा.
दोन्ही संघांना नम्रतेची विनंती, एक दोन मिनिटं कोणीही कोणत्याही प्रकारचा रिव्ह्यू घेऊ नका. कॅमेरा थोडा चेंज करताना दिसतायत.
किरण जोरदार फिल्डिंग करत आहेत.
कोपर्डे प्रीमियर लीग साठी मोलाचे योगदान असलेले आप्पासो काशीद यांचं या ठिकाणी स्वागत आहे.
सरपंचाबद्दल माझ्याकडे भरपूर कंप्लेंट आलेली आहे आणि यांच्या पाठीवर बऱ्याच मोठमोठ्या राजकारणी लोकांचा हात असल्यामुळे मी आता अशा परिस्थितीत तुमची कुठल्याही प्रकार आहे. तुम्ही एक काम का नाही करत?
कसला जबरदस्त किरण असं सुंदर क्षेत्ररक्षण करतोय.
तुमच्यापैकी कोणीतरी येत्या निवडणुकीला उभे आणि या निवडून. संपवा या भ्रष्टाचाराला.
किरणसाठी खरं तर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. तन मन धन झोकून तो आपल्या संघासाठी खेळतोय.
दोन ओव्हर पूर्ण झालेले आहेत. गणेश सेल्स काहीतरी ताकद लावा, नियोजन परफेक्ट करा.
दोन षटकानंतर धावसंख्या झाली ती अकरा.
दोन षटकानंतर धावसंख्या अकरा झालेले आहे. आपल्याला ताकद लावली पाहिजे, स्कोर आपला कमी आहे. दोन ओव्हर अकरा झालेले आहेत. दोन ओव्हर अकरा झालेले आहेत.
या किरण किरण या षटकामध्ये कोणीही रिव्ह्यू घेऊ नका, कॅमेरा चेंज करायचा चालू आहे.
गोलंदाजीसाठी आलाय तो किरण. पहिलाच चेंडू टाकतोय तो नो
नो बॉल टाकलेला आहे, नो बॉल टाकलेला आहे.
धनश्री कृषी सेवा संघामध्ये एक धाव वाढते. किरण, ए किरण निर्धारित चेंडू टाकतोय तो किरण. डोक्यावरती त्याने पट्टी खूप छान बांधलेली आहे. सुंदरसा चेंडू तो अडवतोय. सर्कस मध्ये जसं कोलांटोड्या मारतात तसं तो कोलांटोडी मारून चेंडू अडवतोय तो किरण.
मयूर चव्हाण आउट आलेला आहे. आउट, अंपायरचा निर्णय आउट आहे.
प्रशांत भोसले,
प्रशांत भोसले आउट झालेले आहेत, संघासाठी आउट झालेले आहेत. अंपायर आता दुसरीला आउट झालाय का पहिल्या रनला आउट झालाय? हा, दुसऱ्या रनसाठी आउट झालेला आहे.
सुमित तुपे.
वेदांत मेडिकलचे मालक पोपट काका यांनी खेळाडूंच्यासाठी खेळाचे नियोजन केलेले आहे.
वाईड चेंडू किरण टाकतोय तो वाईड. पुन्हा एकदा धनश्री कृषी सेवा संघामध्ये एक धाव वाढताना दिसते. सुमित तुपे पुन्हा एकदा वाईड बॉल.
वाईट बॉल, सलग दोन व्हाईट बॉल टाकलेले आहेत.
हे किरण कोपर्ड्याची आन बान शान अपकाशित मैदानामध्ये सज्ज झालेत. त्यांचं खूप मनापासून सहर्ष सहर्ष स्वागत.
मयूर चव्हाण संघासाठी काहीतरी करा, स्कोर आपला कमी आहे.
किशोरचा सक्का भाव.
ओव्हर झालेले आहे.
तीन ओव्हर सतरा झालेला, तीन ओव्हर सतरा स्कोर झालेला आहे. गणेश सेल्स ताकद लावा.
तीन षटकानंतर धावसंख्या झाली आहे ती धनश्री कृषी सेवा संघाची सतरा. कदाचित आहे त्यांना खतरा. करण्यासाठी आलाय तो अभि सुमित तुपे.
सुमित तुपे आपल्याला संघाकडून षटकारची अपेक्षा आहे. डॉट बॉल, डॉट बॉल,
सुरेख असा निर्धारित चेंडू टाकला. चॉकलेट बॉय अभि, नाव करायचे अभि, अभि नाही तो कभी नाही. पुढे येण्याचा प्रयत्न, जोरदार प्रहार करण्याचा प्रयत्न, नादामध्ये बॉल आणि विकेट.
आणि विकेट.
पुन्हा एकदा धावचीत बाद होताना दिसत आहेत धनश्री कृषी सेवा संघाचे सर्व खेळाडू धावचीत बाद होताना दिसत आहेत.
अभि चव्हाण यांनी अभि चव्हाण यांनी थ्रो मारलेला आहे आणि आउट झालेला आहे खेळाडू. अनिकेत चव्हाण संघासाठी काहीतरी योगदान करा. अनिकेत चव्हाण आज खेळ खेळायला आलेले आहेत. आपल्याला संघाकडून काहीतरी अपेक्षा आहे. षटकार मारा. अनिकेत चव्हाण यांनी संघासाठी दोन धावा काढलेल्या आहेत. व्हाईट बॉल, व्हाईट बॉल टाकलेला आहे. अभि चव्हाण गोलंदाजीत बदल करा संघासाठी. रिव्ह्यू घेतलेला आहे, रिव्ह्यू घेतलेला आहे, निर्णय द्या.
पंचांचा निर्णय white ball. Prithviraj sports live कडून आलेला निर्णय तो व्हाईट बॉल.
व्हाईट बॉल आहे. गणेश सेल्स यांनी रिव्ह्यू गमावलेला आहे.
White ball.
White ball, white ball आहे. गणेश सेल्स यांनी रिव्ह्यू आपला गमावलेला आहे.
एखाद्या वेळी चुकून आउट होईल सहा मॅच मध्ये, पाच मॅच तो दुरावडी होणार. हो, फुल पिजला तर बाई, तो कसंही बॉल फुल पिजला तरी मारतो.
अनिकेत चव्हाण संघासाठी काहीतरी कामगिरी करा. डॉट बॉल टाकलेला आहे अभि चव्हाण यांनी. Dot ball.
Ganesh sales या संघाला विजयासाठी पुरेपूर प्रयत्न करताना दिसत आहेत ते चॉकलेट बॉय अभि. फुलटोज चेंडू, सुरेख सुरेख क्षेत्ररक्षण. राग रागात नाही मारायचा, रागात नाही टाकायचा.
सुमित तुपे संघासाठी आपण षटकार मारा.
बॉल मारतोय वाशीला, जातोय काशीला. आणि पुन्हा एकदा अवचित बाद.
आउट झालेला आहे अनिकेत चव्हाण. अनिकेत चव्हाण आउट झालेला आहे.
प्रत्येक खेळाडू अवचित बाद होताना आपल्याला पाहायला मिळतोय.
गणेश सेल्स चे खेळाडू चांगली कामगिरी करत आहेत. बावीस रना झालेले आहेत, बावीस रना.